शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलमध्ये चॅनल मध्ये स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या करा। या चॅनलला करा चॅनलचे व्हिडिओ व्हिडिओ नक्की आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे आपण बघतो की अफगाणिस्तान मार्गे नवीन डब्ल्यू डी पुढे सरकतोय आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणला एक कमी दाब तयार झालाय त्याचा परिणाम हा भारतीय हवामानावर हो साधारण दहा तारखेनंतर होईल असा आपला अंदाज आहे सध्या भारतामध्ये निरभ्र आकाश असून पावसाचा प्रभाव कमी झालेला आहे परंतु एक दहा तारखेच्या पुढे या वातावरणात बदल होत जाईल असा अंदाज आहे आपण यापूर्वी असं बघितलं होतं की तेरा चौदा तारखेच्या दरम्यान चाळीस अंश शेशियस पर्यंत तापमान महाराष्ट्रात जाईल परंतु उत्तर भारतात येत असलेल्या डब्ल्यू डीमुळे जी बर्फवृष्टी होते आहे आणि उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे पुन्हा एकदा तापमान नियंत्रित होत आहे तर आता आपण बघू शकतो की नऊ तारखेला थोडं तापमान वाढेल दहा किंवा अकरा तारखेला तापमान वाढलेलं असेल चाळीस अंशियसचा पारा गुजरातमध्ये गेलेला दिसतोय परंतु सारखा बदल याच्यामध्ये होतोय आपण बघतो की उष्णतामान हे साधारण चौदा तारखेला वाढलेलं आहे परंतु चाळीशीचा पाऱ्याचं चा जे काही वातावरण दाखवलं गेलं होतं ते मात्र आता पुन्हा कमी झालेलं दाखवलं जात आहे आपण असं बघतो की सतरा तारखेला पुन्हा एक थंडीची लहर उत्तर महाराष्ट्र विदर्भ उत्तर मराठवाडा या भागात दिसू शकते असं थोडं वातावरण आहे आज आठ तारखेला आपण जर डिरिक्षण केलं तर बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक चक्राकार स्थिती आहे पावसाचं वातावरण भारतात कमी झालंय नऊ तारखेला वातावरणात विशेष बदल नाही दहा तारखेला उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार झालेलं वातावरण हे दक्षिण भारताच्या दिशेने सरकत आहे आपण बघतोत की साधारण उत्तर भारतामध्ये अकरा तारखेपासून उत्तरेला डब्ल्यू डी सक्रिय होईल श्रीलंकेच्या दरम्यान कमी दाबाचा किंवा एका चक्राकार परिस्थितीचा परिणाम होईल आणि केरळ तामिळनाडूमध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे आपण बघतो की बारा तारखेला प्रत्यक्ष केरळ तामिळनाडूमध्ये जोरदार पावसाचा हातून राहणार आहे उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव राहील उत्तर भारतातील डब्ल्यूडीचा प्रभाव तेरा तारखेपासून अधिक वाढण्याची शक्यता आहे बर्फवृष्टी पुन्हा होणार आहे आणि दक्षिण भारतात जे काही कमी दाबाचं किंवा चक्रकार स्थितीचा प्रभाव निर्माण झाला होता तो अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे चौदा तारखेला आपण बघतो की थोडं छत्तीसगड महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात अगदी केरळपासून गोव्यापर्यंत पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते किनारपट्टी भागामध्ये आणि पुन्हा एक नवीन चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागराच्या दक्षिण तयार होते उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी आहे म्हणजे थोडक्यात पावसाळी वातावरण आता वाढत आहे आपण बघतो की पंधरा तारखेला कोकण किनारपट्टीला म्हणजे कर्नाटक आणि केरळच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण राहणार आहे नवीन जोरदार अशा प्रकारची चक्राकार स्थिती ही बंगाल चोपर अस दक्षिणेला राहणार आहे उत्तर भारतात देखील प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी राहणार आहे म्हणजे वातावरण आता बदलणार आहे आणि आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की साधारण मार्चपर्यंत वातावरण जरी फार बदललं नाही तरी मार्चनंतर महाराष्ट्रात परिणाम होईल आणि साधारणपणे मार्चपासूनच डब्ल्यू डींचा प्रभाव कमी व्हायला लागतो आणि स्थानिक वातावरणाचा प्रभाव वाढतो शिवाय दक्षिण दोन्ही समुद्रातून कमी दाबांचा प्रभाव वाढतो आणि मान्सूनपूर्व पावसाच्या सरी हे सुरू होत असतात हीच बाब आपण सतरा तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलणार आहे आणि श्रीलंकेच्या दरम्यान एक तीव्र चक्राकार स्थिती देखील सक्रिय होणार आहे दोन्ही समुद्रांमध्ये अंटी सर्क्युलेशन म्हणजेच उच्च दाबाची चक्राकार स्थिती आहे मात्र भारताच्या भूभागावर वातावरण बदलल्याचं आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी जाणवत आहे सध्या जरी भारतामध्ये पावसाचं तर झालं असलं तरी भविष्यामध्ये वातावरण बदलणार आहे नऊ तारखेला आपण बघतो बंगाल चौपसागरात अंदमान निकॉरबेटांच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती किंवा हलका कमी दाब तयार होतोय दहा तारखेला त्याचा बंगाल चौपसागराच्या दक्षिणला मोठा प्रभाव असण्याची शक्यता आहे या चक्राकार स्थितीचा किंवा कमी दाबाचा प्रभाव हा श्रीलंकेवर मोठ्या प्रमाणात पडणार आहे केरळ तामिळनाडू दक्षिण कर्नाटक आंध्र प्रदेश या भागात देखील त्याचा परिणाम बारा तारखेपासून सुरू होईल बारा तारखेला आपण बघतो दक्षिण कर्नाटक केरळ तामिळनाडूमध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार दरम्यान एक हलका देखील उत्तर भारतामध्ये असणार आहे तेरा तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं अरबी समुद्रात सरकल्यामुळे केरळ ते गोवा असं थोडं किनारपट्टी भागात पावसाळी वादून राहू शकतं उत्तर भारतात डब्ल्यू डी अगदी पूर्व भारतापर्यंत सक्रिय होण्याची शक्यता आहे आपण बघतो जसं बंगालच्या उपसागरात सिस्टम तयार होते परंतु ती अरबी समुद्रात गेल्यावर कमजोर होते त्यामुळे त्याचा प्रभाव हा मध्य भारतावर आणि पश्चिम दक्षिण भारतात देखील पडत नाही त्यामुळे महाराष्ट्रात फार मोठं पावसाळ्या वातावरण जरी तयार झालं नाही तरी सोळा तारखेपासून किंवा पंधरा तारखेपासून वातावरणात ता बदल व्हायला सुरुवात होईल आपण बघतो तर अगदी उत्तर राजस्थान दिल्ली पंजाब हरियाणापर्यंत उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव असणार आहे साधारण पंधरा तारखेचा अंदाज बघतो आपण आणि आपण सोळा तारखेनंतर जो अंदाज बदलणार आहे त्यामध्ये आपण दोन्ही समुद्रांमध्ये पावसा आधी निर्माण होईल मध्य भारतावर देखील ढगाळ परिस्थिती हलक्या पावसाचं वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच खूप मोठ्या मान्सून सरी येतील असं नाही परंतु वातावरणात बदल हा आपल्याला महाराष्ट्रात जाणवायला सुरुवात होईल आपण पंधरा सोळा तारखेपर्यंत जरी नजर टाकली तरी उत्तर भारत आणि दक्षिण भारत असंच पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे आपण जर साधारणपणे बघ आठ तारखेला म्हणजे आज दुपारी जर तापमान बघितलं तर छत्तीस ते सदोतीस अंशेच तापमान आहे हीच बाब आपण जर दहा तारखेला बघितली दुपारी तर अकोला अमरावती जळगाव नंदुरबार या भागामध्ये अडतीस अंशावर पारा जाणार आहे म्हणजे तापमान वाढेल आपण साधारण बारा तारखेला बघतो नंदुरबार एकोणचाळीस जळगावही एकोणचाळीस अकोला एकोणचाळीस अमरावती चाळीस नागपूर चाळीस म्हणजे आपल्याला ई सी एम डब्ल्यू पडले तरी बारा तारखेनंतर चाळीशीच्या टप्प्याला आपण स्पर्श करतोस असं दाखवलेलं आहे साधारण तेरा चौदा तारखेपासून वातावरणात बदल होतोय चौदा तारखेला आपण बघतो सकाळीच कोकण किनारपट्टीला ढगाळ परिस्थिती राहणार आहे कारण अरबी समुद्रामध्ये एक सिस्टम कार्यरत आहे आणि त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते ती विरळ स्वरूपातली आहे फार मोठं वातावरण जरी तयार झालं नाही तरी देखील वातावरणात बदल आपल्याला बघायला मिळणार आहे कारण ढगाळ परिस्थिती सुद्धा आपल्याला यापूर्वी विशेष महाराष्ट्रात बघायला मिळाली नव्हती मात्र वातावरणीय बदल जो आहे तो चौदा पंधरा तारखेनंतर होईल असं आपल्याला वाटतंय महाराष्ट्रामध्ये आणि हलक्या पावसाची शक्यता देखील आहे आणि हे पाऊस मान्सून पूर्वमध्ये गणले जातील शिवाय आपल्याला माहिती आहे की काही ठिकाणी पिकं काढण्यासाठी आलेली आहेत म्हणजे खास करून हरभरा गहू जे मागास आहेत त्यामध्ये काढणी बाकी आहे आणि ऐन पावसाच्या फटक्यामध्ये हे सापडले जाऊ शकतात त्यामुळं शेतकऱ्याने थोडं सावध असणं यासाठी आवश्यक आहे आपणा आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज